मित्रांनो नमस्कार, Kadam Agro फार्म सातारामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बिटलच्या लहान बोकडांसाठी बऱ्याच लोकांची रिक्वायरमेंट होती, त्यानुसार आत्ता ही बिटलची बोकडं आहेत, 3 बोकडं आहेत आणि एक पाटे आहे, तर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बघा, चांगली म्हणजे चकचकीत आहेत. कुणाला जर हवे असतील तुम्हाला नंबर मी सांगतो, 9657827763. हे लोणंदच्या जवळ उपलब्ध आहेत, फलटणपासून पण जवळ आहे तर लोणंदपासून पण जवळ या भागामध्ये उपलब्ध आहेत. कुणाला पाहिजे असतील तर तुम्ही यांच्यावर नक्की संपर्क करा. क्वालिटीमध्ये माल आहे, स्वतः बघा आणि जाऊन खरेदी करा, किंवा जर समजा तुम्हाला व्हिडिओ कॉलवर दाखवलं तरी तुम्ही जाऊन बघू शकता. तर कसं होते, बिटलचा बोकड आजकाल म्हणजे लहान बोकडं भेटत नाहीत, मोठी मोठी येतात, त्याची किमती पण आवडवी असतात. तर त्यातील आता एक चारमधील चांगला बोकड घ्या बघून, पाट एक आहे तीही घेऊ शकताय. मोठ्या शेळ्यासुद्धा अवेलेबल आहेत मोठ्या मोठ्या, त्यातलेसुद्धा जरी काय लागणार असेल तरी तुम्ही जाऊन बातचीत करू शकताय. सध्या अवेलेबल जी गोष्ट आहे त्याविषयी तुम्हाला मी सविस्तर माहिती देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असतील तर आपल्या या चॅनलला नक्की लाईक करत जावा आणि अशी नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या या जर तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर त्याला लाईक फॉलो करा. रोज नवीन माहिती मिळते, जे नवीन विक्रेते आहेत त्यांची माहिती तुमच्या पावतर पोहोचवली जाते या माध्यमातून. तर मित्रांनो, कसं अजून कोणाचे जर व्हिडिओ असतील तरी तुम्ही मलाही व्हॉट्सअप करू शकता. माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे 8805892892. या नंबरवरसुद्धा तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता. अशी तुम्हाला सर्व माहिती आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तुमचा व्हिडिओ टाकायचा असेल तरी व्हिडिओ टाकला जाईल. हा बघू शकताय, डोळ्याला पण पांढरा आहेत, लांब लचक आहेत, कान वगैरे बघू शकता, शिंग पाठीमागं आहेत. म्हणजे लुक एकदम जसं पाहिजे त्या पद्धतीचं लुक आहे, म्हणजे चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. तर मित्रांनो नक्की बघा, जाऊन बघितलं तर अतिशय उत्तम होणार आहे. आणि जर फोटो वगैरे पाहिजे असेल डिटेल तर तुम्हाला नंबर टाकला, त्या नंबरला कॉल करा, ते तुम्हाला फोटो व्हिडिओसुद्धा देऊ शकतील. तर मित्रांनो, बिटल एक म्हणजे जोडधंदा म्हणून व्यवसाय करू शकताय, चांगला आहे. म्हणजे बिटल काय, त्याचबरोबर तुम्ही उस्मानाबादी केले आणि बिटलचा बोकड जरी असेल तरी पण जमू शकते. जोडधंद्याला चांगल्या प्रकारचं फायदा देतो. आणि मित्रांनो कसं असतं, ही कमी कालावधीत एक कणाकणा वाढणारी म्हणजे जात आहे. ही मूळची पंजाबमधील येते, उंचीला वगैरे चांगली असते. आपल्याकडे याचा प्रसार अजून होत चालला आहे थोडा थोडा थोडा, पण अजूनपर्यंत कापायला बिटलचं बोकड जायला अशी वेळ आलेली नाही. चांगल्या क्वालिटीचे आहेत. तर मित्रांनो नक्की संपर्क करा, त्यांचे तुम्हाला नंबर वगैरे टाकलेले आहेत, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. आहार जर म्हणाल तर तुम्ही काय त्याला तुरीचा भुसा, मेथी, दशरथ घास, शेवरी, सुबाबळ, हातगा ही सुद्धा देऊ शकताय. चांगल्या क्वालिटीमध्ये चारा दिला तर जनावर चांगल्या क्वालिटीमध्ये वाढत असते. आणि त्याला जर समजा मकाचा दाणा, आपण पेंड म्हणून मकाचा दाणा त्याला चारला जातो. आजार वगैरे नाहीत, काय लसीकरण वगैरे केलेलं असते, त्यामुळं गुड क्वालिटी आहे, कुठं टिकवायला अडचण नाही. आणि मेन म्हणजे आपल्या मातीत राहिलेली म्हणजे सेट झालेले आहेत, अशी कुठून आणून लगेच तुमच्यापर्यंत दिलेली अशी कुठलीही नाहीत. तर मित्रांनो बघा, आणि संपर्क करा. नंबर तुम्हाला परत एकदा सांगतो, 9657827763 नंबर आहे. त्यांच्याबरोबर लगेच संपर्क करा, तुम्हाला मिळून जातील. ती चार आहे, चार इंच एक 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 दाखवलेलं आहे. व्हिडिओ कसं वाटतंय जरूर सांगा जावं.